गुड मॉर्निंग मुलांनो, मी Dr. AMIT NAIK sir. आज आपण शिष्यवृत्ती परीक्षेमधला एक खूप महत्त्वाचा आणि सगळ्यात जास्त गुण मिळवून देणारा विषय बघणार आहोत. हो, बरोबर ओळखलत, बुद्धिमत्ता चाचणी. चला, आज ह्याला एकदम सोपं करून टाकूया.
मला माहितीये खूप जणांना हा विषय थोडासा किचकट वाटतो, नाही का? पण आता अजिबात काळजी करायची नाही, कारण आज आपण काही अशा सोप्या आयडियाज, काही क्लुप्त्या बघणार आहोत ज्या वापरून हा विषय तुम्हाला एकदम सोपा वाटायला लागेल.
मी आहे तुमच्यासोबत तुम्हाला मदत करण्यासाठी. आपण सगळे मिळून या परीक्षेची तयारी करणार आहोत आणि तुम्ही बघाल की हे प्रश्न खरं तर किती सोपे असतात. मग तयार आहात? चला तर मग सुरुवात करूया.
सगळ्यात आधी आपण सुरुवात करणार आहोत शब्द आणि अक्षरांवर आधारित प्रश्नांपासून. हे प्रश्न म्हणजे एक प्रकारचा खेळच असतो आणि यात मार्क मिळवणं खूप सोपं असतं. चला, पहिला प्रश्न बघूया. स्क्रीनवर बघा, ABCDE ही अक्षरमाला दिली आहे. प्रश्न असा आहे की जर आपण उजवीकडून मोजायला सुरुवात केली तर तिसऱ्या नंबरवर कोणतं अक्षर येईल? जरा विचार करा बरं.
आता यातली गंमत सांगतो. यात काही मोठं रॉकेट सायन्स नाहीये. एकदम सोपी गोष्ट लक्षात ठेवायची. आपली जी उजवी बाजू असते ना, तीच या अक्षरमालेची उजवी बाजू पकडायची. म्हणजे उजवीकडून पहिलं अक्षर झालं ई, दुसरं झालं डी आणि तिसरं, बरोबर, तिसरं झालं सी. सोपं आहे की नाही?
ओके, चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. याला म्हणतात वर्गीकरण. म्हणजे काय, तर दिलेल्या गटात जो शब्द बसत नाही त्याला शोधून बाहेर काढायचं. तुम्हाला चार शब्द दिले आहेत: तांबे, लोखंड, लाकूड आणि सोने. यातला वेगळा शब्द कोणता? यामागचं गुपित काय माहितीये? आपल्याला फक्त एक समान दुवा शोधायचा असतो. इथे बघा, तांबे, लोखंड आणि सोने हे तिन्ही काय आहेत? धातू आहेत. पण लाकूड, लाकूड काय धातू नाही, म्हणून गटात न बसणारा शब्द आहे लाकूड. अगदी बरोबर.
चला, आता आपण पुढच्या आव्हानाकडे जाऊया. आता आपण खेळणार आहोत संख्या आणि गुप्त सांकेतिक भाषेसोबत. हा तर खूप जणांचा आवडता भाग असतो.
ही संख्यांची मालिका बघा. 2, मग 4, मग 8, मग 16. आता यानंतर प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? या संख्यांमध्ये काहीतरी संबंध आहे, तो ओळखायचा प्रयत्न करा.
चला, आपण मिळून याचा पॅटर्न शोधूया. बघा, प्रत्येक पुढची संख्या ही मागच्या संख्येच्या दुप्पट आहे. 2ची दुप्पट 4, 4ची दुप्पट 8, 8ची दुप्पट 16. मग 16ची दुप्पट किती होणार? अगदी बरोबर, 32.
आता एक सांकेतिक भाषेचा प्रश्न. समजा एका गुप्त भाषेमध्ये PEN या शब्दाला 123 असं लिहिलं जातं, तर त्याच भाषेत फक्त P या अक्षरासाठी कोणता अंक असेल?
हे तर खूपच सोपं आहे. बघा, इथे अक्षरं आणि अंक एकदम सरळ क्रमाने जोडलेले आहेत. P साठी 1, E साठी 2 आणि N साठी 3. त्यामुळे आपलं उत्तर काय असणार? 1. झालं उत्तर.
चला, आता जरा डोळ्यांना काम देऊया. पुढचा भाग आहे चित्र आणि आकृत्या समजून घेण्याबद्दल. चला बघूया यात काय गंमत आहे.
हा प्रश्न आहे आरशातील प्रतिमेचा. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आरशामध्ये आपली डावी बाजू उजवीकडे दिसते आणि उजवी बाजू डावीकडे. मग बी या अक्षराचा जो गोलाकार भाग उजवीकडे आहे तो आरशात कुठे दिसेल? बरोबर उलट्या म्हणजे डाव्या बाजूला दिसेल.
आता ही आकृती बघा. तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं आहे की ह्या एका चित्रामध्ये एकूण किती त्रिकोण दडलेले आहेत. नीट बघा आणि काळजीपूर्वक मोजा. आता याची एक मस्त ट्रिक सांगतो. अशा आकृत्या आल्या की त्रिकोणाच्या पायावर जेवढे भाग आहेत त्यांना नंबर द्यायचे. इथे आहेत 1 आणि 2 आणि मग त्या नंबरची बेरीज करायची. म्हणजे 1 अधिक 2 किती झाले? 3. याचा अर्थ या आकृतीत एकूण 3 त्रिकोण आहेत. किती सोपं आहे बघा.
आता आपण आलोय शेवटच्या टप्प्याकडे. इथे तुमची विचार करण्याची पद्धत आणि नातेसंबंधांचं ज्ञान तपासलं जाईल. चला बघूया.
हा प्रश्न आहे नातेसंबंधावर. शांतपणे विचार करा. तुमच्या आईच्या भावाचा मुलगा नात्याने तुमचा कोण लागेल?
अजिबात गोंधळून जायचं नाही. चला आपण एक एक नातं उलगडूया. आईचा भाऊ कोण असतो? मामा. आणि मामाचा मुलगा? तो झाला आपला मामे भाऊ. समजलं ना?
आणि हा शेवटचा पण खूप महत्वाचा प्रश्न. एका रांगेत अजय उभा आहे. त्याचा नंबर डावीकडून मोजला तरी पाचवा येतो आणि उजवीकडून मोजला तरी पाचवा येतो. तर त्या रांगेत एकूण मुलं किती असतील?
यासाठी एक खूप सोपं सूत्र आहे. नेहमी लक्षात ठेवा, दोन्ही बाजूंच्या क्रमांकांची बेरीज करायची. म्हणजे 5 अधिक 5 झाले 10. पण थांबा, आपण अजयला दोनदा मोजलाय, डावीकडूनही आणि उजवीकडूनही. म्हणून त्यातून 1 वजा करायचा. 10 वजा 1, उत्तर आलं 9. म्हणजे त्या रांगेत एकूण 9 मुलं आहेत.
तर मुलांनो, आपण बुद्धिमत्ता चाचणीतले जवळजवळ सगळे महत्वाचे प्रकार बघितले. आता या सगळ्याचा सार काय ते बघूया. तर मग पैकीच्या पैकी गुण मिळवण्यासाठी काय करायचं? फक्त 3 गोष्टी लक्षात ठेवा. आपण शिकलेल्या या सोप्या क्लुप्त्या वापरायच्या, रोज थोडा तरी सराव करायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवायचा की हे मला जमणारच.
एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, नुसत्या क्लुप्त्या माहीत असून चालणार नाही. सराव हाच तुम्हाला परफेक्ट बनवेल. ह्या सगळ्या क्लुप्त्या तेव्हाच कामाला येतील जेव्हा तुम्ही त्यांचा भरपूर सराव कराल. चला तर मग लागा तयारीला आणि परीक्षेत घवघवीत यश मिळवा. धन्यवाद.